सदलगा शहरी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय राखीव सुरक्षा दल सीआयएसएफ व सदलगा पोलीस स्थानक सदलगा यांच्यामार्फत शहरामध्ये पथ संचलन. पुष्पांच्या वर्षावने केंद्रीय सुरक्षा दलाचे सदलगा शहरवासियांच्या वतीने भव्य हार्दिक स्वागत. आगामी लोकसभा निवडणूक 2024च्या संदर्भात आज सदलगा या शहरामध्ये केंद्रीय सुरक्षा राखीव दल सीआयएसएफच्या 100 जवानांनी आणि सदलगा शहरातील पोलीस कॉन्स्टेबल यांच्या संयुक्त विद्यमाने सदलगा शहरातील मुख्य रस्त्यावरून पथसंचलन सादर करण्यात आले. हे पथसंचलन सदलगा पोलीस स्थानक येथून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, नूतन बस स्थानक, चन्नम्मा सर्कल, सोमवारपेठ, गांधी चौक, जुने बस स्थानक या मार्गावरून करण्यात आले. यामध्ये केंद्रीय सुरक्षा दलाचे 100 जवान व सदलगा पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांचा समावेश होता. हे संचालन चिक्कोडीचे सीपीआय श्री काडदेवर, सदलगा पोलीस स्थानकाचे पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादर आणि एएसआय सरदार संधी यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आले. यामध्ये कॉन्स्टेबल पुंडलिक लमाणी, कुमार इळिगेर, सुरेश कुंभार, करियप्पा चळकेरी, पुंडलिक हट्टे, SN Kadbi, Suresh Pujari व सदलगा पोलीस स्थानकातील सर्व कर्मचारी या पथसंचलनामध्ये सहभागी होते. सदलगा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शहरातील तरुण कार्यकर्त्यांनी सीआयएसएफच्या जवानांवर फुलांचा वर्षाव करून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत केले. त्याच पद्धतीने चन्नम्मा चौकात नगरपालिकेच्या कर्मचारी व अंगणवाडी सेविका यांनी सीआयएसएफ जवानांच्यावर फुलांचा वर्षाव करून त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत केले. या पद्धतीने सदलगा या शहरातील केंद्रीय राखीव दलाचे संचालन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.